प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला बस स्थानक परिसरामध्ये शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींची टवाळखोर आणि रोड रोमियोंकडून छेड काढली जात असून पोलिसांनी या रोड रोमियोंचा बंदोबस्त करावा अशी मागणी पालक आणि सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी केली आहे. तालुक्याच्या ग्रामीण भागातून आणि इतर शहरातून हजारो शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनी येवल्यामध्ये शिक्षण घेण्यासाठी येत असतात. मात्र शहर आणि परिसरातील काही टवाळखोर, मवाली आणि रोड रोमियो बसस्थानक परिसरामध्ये मुलींची छेड काढत असल्यामुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. यापूर्वीही येवला बस स्थानकात पोलिसांनी अशा रोड रोमियोंना पकडून चोप दिला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अशा प्रकरणांना चाप बसला होता. परंतु पुन्हा या रोड रोमियोंनी डोकं वर काढल्यामुळे अशा लोकांचा वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष योगेश सोनवणे, सेनेचे अतुल घंटे, संजय कासार, मनसेचे गौरव कांबळे, काँग्रेसचे प्रीतम पटणी आणि डेपो मॅनेजर प्रवीण हिरे यांनी शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्याकडे केली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी टेक न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.